संजय राऊत यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकावर पर्यटन मंत्री आणि शिवसेनेचे नेते शंभूराज देसाई यांनी टीका केली आहे. eknath shinde यांचा स्वभाव पाहता ते संजय राऊतांना फोन करतील असं तर वाटत नाही. विसंगत वक्तव्य करणे संजय राऊतांची सवय असून त्यांच्या वक्तव्याकडे महाराष्ट्र गांभीर्याने पाहत नसल्याची टीका शंभूराज देसाई यांनी केली आहे. संजय राऊत वस्तुनिष्ठ कधीच बोलत नसतात, ते स्वतःच्या विश्वात असतात. त्यांच्या लिखाणाकडे, वक्तव्याकडे आणि बोलण्याकडे आम्ही कधीच गांभीर्याने पाहत नाही.
मी म्हटलं ना, संजय राऊत हे वस्तुनिष्ठ कधीच बोलत नाहीत, त्यामुळे त्यांच्या बोलण्याकडं कुणीच गांभीर्यानं पाहत नाही. आणि ते जे काय म्हणतायत की त्यांना कधी अटक होणार होती, त्यावेळी माननीय शिंदे साहेबांनी त्यांना फोन केला. आता त्यांनी ते पुस्तकात काय लिहिलंय त्याचं प्रकाशन झाल्यानंतर ते पुस्तक बाहेर येईल. पण माननीय शिंदे साहेबांचा स्वभाव जर पाहिला तर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब अशा पद्धतीनं कधी काय करतील असं तरी काय वाटत नाही. उलट संजय राऊतांनीच त्या काळामध्ये त्यांनी सांगितलं की मी माननीय अमित शाह साहेबांना फोन केला होता आणि अमित शाह साहेबांनी त्यावेळी मीटिंगमध्ये असल्यामुळं फोन घेतला नाही आणि म्हणून नंतर त्यांचं माझं फोनवर बोलणं झालं. या पद्धतीनं विसंगत वक्तव्य करणं ही संजय राऊतांची सवय आहे. म्हणून परत परत मी सांगतोय की अशा त्यांच्या विसंगत वक्तव्याकडं, विसंगत लिखाणाकडं आम्हीच नाही तर महाराष्ट्रातलं कुणीसुद्धा गांभीर्यानं पाहत नाही. काल माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की बाल वाङ्मय वाचण्याचं मी सोडून दिलेलं आहे किंवा माझं आता ते वय राहिलेलं नाही. त्यामुळं संजय राऊतांच्या लिखाणाकडं याच्यापेक्षा वेगळ्या दृष्टिकोनातनं काय पाहिलं पाहिजे असं मला वाटत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.